Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
मात्र त्याच्यावर कुठं भाष्य होत नाही. आपण काय त्याची मागणी किंवा काय पत्र देणार आहे किंवा काय असं कळवणार आहे की सत्ताधारी नेते?
दिलंय आम्ही त्यांना एकदा दिलेलं आहे. आणि एवढं म्हणजे देशव्यापी आंदोलन आंदोलन हे लहान नाही, त्यांना लक्ष नाही. परंतु आता तुम्ही म्हणताय पंतप्रधान सगळे केंद्रीय मंत्री कामाला लागले, ही मराठ्याच्या एकजुटीची ही त्यांची हार आहे. त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात स्वतःचे चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हाचा प्रचार मोदी साहेबांना आतापर्यंत केलेला नाही. स्थानिक भाजपाच्या नेत्यानं त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आणली की त्यांना पाच टप्पे पाडायला लावले. जिथं अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत तिथं एक टप्पा आहे, जिथं अठ्ठेचाळीस तिथं पाच आहेत. हे फक्त त्यांच्या नेत्यांनी त्यांच्यावर वेळ आणली. स्थानिक महाराष्ट्रातल्या स्थानिक महाराष्ट्रातले जे नेते आहेत, हे मराठ्यांचा एवढा द्वेष आहे त्यांना भयानक. त्यामुळं मोदी साहेबांवर आज अशी वेळ आली की त्यांना महाराष्ट्र सोडता येत नाही. आणि इथंच खरं मराठी जिंकलेले, इथंच मराठी जिंकले. एकजुटीला घाबरूनच त्यांना सभा सभा घ्यायची वेळ आली. आणि त्यांच्यावरती पंतप्रधान साहेबांवरती सभा घेण्याची वेळ फक्त स्थानिक त्यांच्या नेत्यांमुळे आलेली. जर सगळ्या स्वरीची अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एकच कायदा जर पारित नाही केला, यापेक्षाही पुढच्या काळात वाईट वेळ त्यांच्यावरती येऊ शकते. कोणामुळं? तर इथल्या स्थानिक त्यांच्या भाजपाच्या नेत्यांमुळे. तशा फक्त भाजपच्या नेत्यामुळं पंतप्रधान साहेबांची झाली. जसा पंतप्रधान साहेबांनी इतका वेळ महाराष्ट्राला कधी दिलेला नाही.
मराठा आरक्षणाचा परिणाम आहे हा, मागणीचा परिणाम आहे, त्याच्यावर दुर्लक्ष करण्याचा परिणाम आहे.
का नाही होणार? कधी मराठा चला विचारले तुम्ही म्हणून सांगतो आता. तर इतक्या पवित्र जागेवर सांगणं हेही माझं एक भाग्यच म्हणतो मी तुम्हाला. इतका द्वेष का बरं केसेस केल्या? मराठा कधी बरं भाजपच्या विरोधात होता? जर मराठा भाजपच्या विरोधात होता, एकशे सहा आमदार निवडून दिले असते मराठ्यांनी. सत्तेवर आम्हीच बसवायचे, आमच्याच आई बहिणीच्या डोके फोडायचे, आमच्यावरतीच गुन्हे दाखल करायचे. आत्ताही चालू आहेत आज. इतका द्वेष आणि हे फक्त स्थानिक भाजपच्या नेत्यांना, आणि याचे परिणाम भोगायला लागले मोदी साहेबाला, पंतप्रधानांना. इथं बसून त्याला ठाण मांडायची वेळ आली. मराठ्यांच्या एकजुटीतच इथं विजय.